कधी कधी आपलाच आपल्याला राग येतो, समाजाचा राग येतो. आपण ही जी जागा पाहतोय ना, ही जागा अवघ्या महाराष्ट्राच्या जीवाला चटका लावून गेलेल्या कैलाश नागरे या शेतकरी नेत्यानं, कार्यकर्त्यानं आणि हाडाच्या शेतकऱ्यानं या जागेवरती विषप्राशन करून आत्महत्या केली. ही ती जागा आहे. कैलाश नागरे यांनी शेतकऱ्यांच्या अडचणीसाठी किंवा स्वतःच्या अडचणीसाठी कर्जबाजारीपणामुळं आत्महत्या केली असती तर कदाचित आपण समजू शकलो असतो. पण शेतकरी अडचणीनं, विवंचनेतून आत्महत्या करतात. पण कैलाश नागरेंनी जी आत्महत्या केली ती आत्महत्या इतर शेतकऱ्यांना पाणी मिळावं, ते जे जो काही संघर्ष करत होते त्या संघर्षाची दखल शासनानं घ्यावी म्हणून त्यांनी ही आत्महत्या केलेली आहे. खरं तर सरकार सरकारला जाग यावी, त्यांना अद्दल घडावी या भावनेतून ही आत्महत्या केलेली आहे. पण एकूण महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणायला हरकत नाही की एकीकडं कबरीचा वाद जोरावर आहे, अख्खा महाराष्ट्र होरपळून निघाला आहे, जिकडं तिकडं जाळपोळ चाललेली आहे, दंगली चाललेल्या आहेत, भारतभर याचा वणवा पेटतोय. आणि हे सगळं अस असताना एका शेतकऱ्याची कबर, आपण फक्त कबर हा एक वेगळा शब्द आहे, पण जिथं त्यांनी अंतिम श्वास घेतला आहे ती ही जागा आहे. खरं तर शिवाजी महाराजांना पण हे अभिप्रेत नव्हतं. एक शेतकरी जर आत्महत्या करतोय तर तर सरकारनं जर त्याची दखल घेतली नसती तर मला असं नक्की वाटतं की शिवाजी महाराजांनी त्या सरकार नावाच्या व्यक्तीला आणून मुसक्या बांधून त्याच्याकडून शेत या आत्महत्येचा जाब नक्कीच विचारला असता. अस्मिता ही पोट भरल्यानंतर उपयोगी येते, रिकाम्या पोटी तिचा उपयोग हा फार चांगला नसतो. कैलाश नागरेंनी केलेली ही आत्महत्या, मी आता आत्महत्या हा शब्द पुन्हा परत वापरणार नाही. खरं तर हे कैलाश नागरेंचं बलिदान आहे. कैलाश नागरेंची ही एक प्रकारची ही व्यवस्थेनं केलेली हत्या आहे, ज्याच्याकडं व्यवस्थेनं ठरवून दुर्लक्ष केलेलं आहे. अशा प्रकारचा हा घेतलेला बळी आहे. म्हणून मी एका अर्थाने असं म्हणेन की ही हे बलिदान आहे आणि या बलिदानाचा.